नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
पंचवीसच किलो मिळतो.
बोला, जोरात बोला.
पंचवीसच किलो मिळतो.
तुम्ही किती झाले? कोणत्याच तुला कार्ड?
अंत्योदयचं.
सांग तरी, सांग.
अंत्योदयचं आहे माझं.
काय नाव आहे तुमचं?
श्यामराव देवराम आयरे.
किती लोक आहेत तुमच्या घरात?
चार.
चार लोक आहे. पंचवीस किलो मिळतं फक्त दोघं मिळून.
हो.
साड्या भेटतच का तुमले?
नाही.
हजार रुपये दिले आहेत.
कोणाला दिले?
अ, रेशन वाटणारला.
काय नाव आहे त्याचं?
मनोज.
केव्हा दिले पैसे?
चार वर्ष झालं पैसे द्यायला, तरी अजून बनवलं नाही काय.
काय नाव आहे तुमचं?
की रामन खंडू सोनवणे.
काही लेखी घेतलंय त्याच्याकडून? पैसे दिले काही?
पैसे दिलेले आहेत, पण त्याने पुरं कागदपत्र लिहून गेलं.
तुमचं भाऊ?
माझं मी कैलास लक्ष्मण पवार आहे. अंगठा देतो तो, तो पावती देत नाही. कच्ची पावती लिहून आणि पाठवतो घरी. पावती अंगठा घेतो तो. रेशन दुकानावर तो राहत नाही प- अंगठा घ्यायला. आणि पावती कोणालाच देत नाही अंगठ्याची. किती आहे ते समजायला मार्गच नाही ना. ओरिजिनल कॅम्प्युटर पावती तो देतच नाही.
तुमच्या घरात किती लोक आहे?
आमच्या घरात का ना दहा पंधरा आहे.
हां, मा- आणि धान्य किती मिळतं?
धान्य काय नाही, वीस किलो देतो, आठ बारा.
आठ बारा.
हा.
मग एक काम करा ना, बंद कर द्या ना, बंद कर द्या डायरेक्ट. डायरेक्ट बंद कर द्या.
पाता आज ज्याला भेटेल नाही त्याच सांगी राहणार ना. नाही ना, ज्याला शेत ज्याला
ऐका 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 तुम्ही ऐका, हे ऐका, मी काय राहिलो, ऐका तुम्ही. मदन सर काय म्हणणं शे, या लोक जे क्लिअर रेशन वाट आहे ना, क्लिअर रेशन याचा अर्थ काय? एक माणूसला घरात पाच किलो धान्य मिळायला पाहिजे. घरात जर पाच किलो होतील तर पंचवीस, दहा किलो असतील तर पन्नास. दर हा आणि वाटप चालू आहे, वाटप चालू आहे. असं मिळणार आहे का तुमले? असं मिळणार आहे का? बोला ना तुम्ही. हा, नाही नाही वाटप चालू आहे. दर महिन्याला वाटप आहे, पण नियमाप्रमाणे मिळत नाही. इथला मुद्दा काय आहे? नियमाप्रमाणे कोणाला रेशन मिळत नाही आणि तो द्यायला पस्तीस किलो मिळायला पाहिजे. लोकांना वीस किलो, पंचवीस किलो मिळतंय. नाही मिळत नाही. आहे, युनिट आहे, बघितलंय, बघितलेलं आहे. सांगा तुम्ही, तुम्हाला तुम्हाला सिद्ध करून देऊ आम्ही, तुम्हाला सिद्ध करू, तुम्ही सांगा लोक साहेब सिद्ध करते ते. साहेब सिद्ध करते साहेब पाटील.
तुम्ही जे आता बोलले ना, त्याच्यावर माझं उत्तर असं आहे, जर लोकांचा युनिट बरोबर असेल, मी तुमच्या समोर सांगतो, त्याला पस्तीस किलो धान्य नाही दिलं तर दुकान मी बंद करेल.
हा. हा.
पण कोणी राजकारण करत असेल त्या राजकीय माणसाच्या नादी लागून तुम्हाला हातपाय पडतो. एकोणावीसशे चौऱ्याण्णव ला पुष्पाताई मु- मंत्री होत्या, तेव्हा पण सुशीलाबाई चिंतामंत दुकान प्रांतने सस्पेंड केलं होतं, भापकर प्रांतने. त्यावेळी आम्ही मंत्रालयात जाऊन ते दुकान पुन्हा तेच चालू आहे अजून. आ, याला बटवाचं असं म्हणणं आहे, मदन सरचं म्हणणं नाही आहे, तो माझा काही नातेवाईक नाहीये, तो मी कधीच रेशन दुकानावर गेलो नाही, तर गेलो असेल ना माझ्या मुलाची शपथ आहे, कधी गेलो का? पण तुम्हाला हाताशी धरून हे ते तुम्ही करताय,
हे बरोबर आहे, सिद्ध करतो या लोकांना.
बोल काय जे तुम्ही सांगतो.
मला फक्त पंधरा किलो
पंधरा किलो धान्य मिळतं. पंधरामध्ये काय गहू किती किलो मिळतो?
नऊ किलो, सहा किलो गहू, नऊ किलो तांदूळ.
नऊ किलो तांदूळ. घरामध्ये किती लोक आहे तुम्ही?
आम्ही पाच.
पाच लोक आहे.
आधी त्या कारणामध्ये चार लोक होते, मला एकच जणाचं माझा आंदोर आणि गोबी.
एकच जण.
नातू.
आणि
त्यांचं काही नाही.
चार चार व्यक्ती ना? चार व्यक्ती आहे.
चार व्यक्ती मिळायला पाहिजे.
किती मिळतो विचारा ना साहेब त्यांना.
एकच जणाचं.
ते पहा.
काय नाव
ए, नेता, गुरुदा. ए, गुरुदा.
पुरवठा
आपलं काय नाव होतं?
पुरवठा निरीक्षण अधिकारी महेश ठाकूर. टिंगरी या गावातील स्वस्त धान्य दुकानाबद्दल ग्रामपंचायतीकडून तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने आज स्वस्त भाव दुकान तपासणीकरिता येथे आलो असता एकूण लोकसंख्येच्या दहा टक्के बयान घेतलेले असता त्याच्यामध्ये धान्य कमी वाटप असल्याबाबतचे गोष्ट निदर्शनात आलेली आहे. तशीच अ, दुकान वेळेवर न खोलणे किंवा इतर काही लोकांच्या धान्याचं अ, लाभ सुरू नाही किंवा या सुरू नाही या बाबीच्या गोष्टी लोकांच्या बयानातून निदर्शनात आलेल्या आहे. त्या पद्धतीने रास्तभाव दुकानाची चौकशी केलेली आहे आणि चौकशीचा अहवाल हा माननीय जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना पाठवण्यात येईल. महेश ठाकूर, निरीक्षण अधिकारी, मालेगाव.
मी टिंगरी रेशन दुकानदार बोलतोय, मनोज चिंतामण गायकवाड. धान्य सुरळीत येतं, सुरळीत वाटप होती, तरी काही राजकारणी लोक आम्हाला विनाकारण त्रास देत आहेत, खंडणी मागतात असं ते अं, पंचायतवाले. हेच राजेंद्र धर्मा जाधव, शांताराम भाऊ रायरे, नंतर परत दत्तू पितांबर रायरे, हे आहे त्यांची बॉडी ती पूर्ण खंडणी मागतात. ते खंडणी न दिल्यामुळे ते राजकारण करतात. तांबोला.
आता काही लोक इथं असे आले की तुमच्या नावाने सांगताय का चार वर्ष होऊन गेले, रेशन बनवण्यासाठी पैसे दिलेले आहे, चार हजार रुपये.
बरं.
ते कुठपर्यंत सत्य आहे?
रावसाहेब, त्यांचा इष्टांक मंजूर झाला, त्यांचं धान्य चालू होईल. माझ्याकडे दिले ते ऑफिसला दिले.
चार वर्ष लागतात रेशन बनवायला.
हां.
रेशन बनवायला किती दिवस लागतो? रेशन कार्ड बनवायला?
बनवायला आत्ताच आठ दिवस झाले रावसाहेब.
तो म्हणतो चार वर्ष.
नाही नाही, चार वर्ष झाले. ते कार्डच नाही रावसाहेब डायरेक्ट.
अर्ज आहे का?
हो, काहीच नाही, डायरेक्ट फक्त आधार कार्डची झेरॉक्स दिली आणि ते खोटं बोललं. त्याने पाचशे रुपये दिले फक्त, तो चारच सांगतोय.
रेशन रेशन कोणत्या प्रकारे वाटप होतं?
म्हणजे वाटप मा प्राधान्य पाच किलो धान्य, पाच किलो प्रति व्यक्ती, आणि तो द्यायला पस्तीस किलो धान्य.
वाटप कसे करतात? तर काही लोकांचा आरोप पण आहे ना का बा रेशन कमी, काही लोकांना पैसे दिले जाते.
केवायसी पूर्ण न झाल्यामुळे रावसाहेब आमचं धान्य कमी झालं आहे, तर आम्ही काय करायचं?